छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व बहुजन महामानवांना प्रथम अभिवादन करतो. सरपंच संतोष देशमुख हा एक युवक कार्यकर्ता ज्याने मामाच्या गावाला जाऊन आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जीवावर पंधरा वर्ष त्या ठिकाणी सरपंच म्हणून कार्यभार पाहिला, असा कर्तृत्ववान तरुण ज्याला अतिशय अमानुषपणे या नराधमाने मारलं, तो संतोष भैया देशमुख आणि परभणीचा आमचा दुसरा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी, या भावाचा मृत्यू कसा झाला नेमका आजही महाराष्ट्राला कळायला तयार नाही. या दोनही भावांच्या मृत्यूच्या बाबतीत प्रचंड वेदना आणि संताप मनात आहे. या दोघांनाही आपल्या सर्वांच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने, मंचाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो. बांधवांनो, आज बेचाळीस त्रेचाळीस दिवस झाले संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली. यातले एक एक आरोपी अजूनही, प्रमुख आरोपी अजूनही पोलिसांना सापडायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला एक सिने कलाकार सैफ अली खानवर त्या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने गेला की कशाच्या उद्देशाने गेला, त्या ठिकाणी हल्ला होतो आणि या राज्यातली यंत्रणा तास मोजते, तास मिनिट मोजतात आणि दोन दिवसात तो आरोपी, तो गुन्हेगार जेरबंद होतो. आणि इकडे जनावराप्रमाणे, अक्षरशः हिंस्र जनावराप्रमाणे ज्या पद्धतीने मारलं गेलं ते आमच्या संतोष भैयाचे आरोपी अजूनही सापडत नाही. लाज वाटली पाहिजे या यंत्रणेला, सरकारच्या यंत्रणेला लाज वाटली पाहिजे. ज्या पोलिसांनी जेव्हा संतोष भैयाला अपहरण करून गाडीत घालून नेलं गेलं, भर रस्त्यातून टोल नाक्यावरून उचललं गेलं, त्या पोलीस अधिकाऱ्यांना हे माहित होतं. ते पोलीस अधिकारी आरोपींना ओळखत होते. जर तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी ठरवलं असतं तर संतोष भैयाचा जीव वाचला असता. मात्र अशा एकाही पोलीस अधिकाऱ्यावर निर्णायक कारवाई झालेली नाही. काल परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितला, तो राजेश पाटील नावाचा पोलीस अधिकारी थेट आरोपींबरोबर बसतोय आणि हा व्हिडिओ इतक्या दिवसानंतर बाहेर येतो. हे मूर्ख बनवतायत, यंत्रणा आम्हाला मूर्ख बनवतायत, तुकडे फेकतायत आपल्या पुढे, बघा आमचा तपास चालू आहे. अरे चाळीस दिवस लागले हा व्हिडिओ बाहेर यायला. फार गंभीर आहे बांधवांनो.
आरोपींना पाहिजे तशी जरब नाही. आरोपी शोधण्यासाठी जे प्रामाणिक प्रयत्न व्हायला पाहिजे ते होताना दिसत नाही. आता माझा उल्लेख झाला, मी कोपर्डी अत्याचाराच्या प्रकरणावर आवाज उठवण्यासाठी जीवाचं रान केलेला एक कार्यकर्ता आहे. आज जरी सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता असलो तरी ज्या पद्धतीने या प्रकरणात प्रशासन वागतंय हे सहन न झाल्यामुळे आज तुमच्या समोर बांधवांनो, हे चालणार नाही. हे जाती आरोपींना जातीपातीचं संरक्षण देता, हे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात यापूर्वी कधी झालं नव्हतं. गुन्हेगारांना तुम्ही पाठीशी घालता, जात लावून पाठीशी घालता. कोणती एक जात पूर्णपणे कधीच वाईट नसते, संपूर्ण जातीतले सर्वच्या सर्व लोक कधीच वाईट नसतात, परंतु एखाद्या जातीतले पाच दहा टक्के लोक जात म्हणून जेव्हा एकत्र येतात आणि दहशत नंगानाच माजवतात तेव्हा या प्रवृत्तीला विरोध करायचा की नाही करायचा? जेव्हा एखाद्या जातीचे पाच दहा टक्के लोक एकत्र येतात त्यांना त्यांच्या जातीतले एक दोन नेते पाठबळ देतात आणि त्या जिल्ह्यात कोणालाही जर कोणताही अधिकारी आणायचा असला, मग तो पोलीस इन्स्पेक्टर असू द्या, मग तो प्रांताधिकारी असू द्या, जिल्हाधिकारी असू द्या, जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी असू द्या, प्रत्येक अधिकारी त्या ठिकाणी जर जात म्हणून आणला जात असेल तर या लोकांना लोकशाही मान्य नाही का? या लोक लोकांना लोकशाहीतला बिंदू नामावलीचा प्रकार माहित नाही का? लोकशाहीने दिलेलं आरक्षण मान्य नाही का? आणि हे जर बोलायला गेलं तर म्हणणार तुम्ही जातीला शिव्या देता. संपूर्ण जातीला आम्ही कधीच शिव्या देणार नाही. आम्ही जिजाऊची लेकरं आहोत, आम्ही शिवरायांची लेकरं आहोत, बाबासाहेबांची लेकरं आहोत, कधीच जातीला शिव्या देणार नाही. पण तुम्ही जात म्हणून जर काही करत असाल, यापूर्वी कधी मराठ्यांनी मराठ्यांमधल्या आरोपींना असं पाठीशी घातलंय? बौद्धांनी कधी घातलंय? कधीच नाही. मग तुम्ही नक्की महाराष्ट्राला कोणत्या दिशेला घेऊन निघालात? मला तुम्हाला सांगायचंय, त्या बीड जिल्ह्यात एस टीचं आरक्षण गुंडाळून टाकलंय, एस टीचं आरक्षण गुंडाळून टाकलंय, ओबीसी नाही, एन टी बी नाही, एन टी सी नाही, फक्त एन टी डी. आणि त्याच्या बाहेर दुसऱ्या जातीतला जर कोणी अधिकारी आलाच तर तोही ताटाखालचं मांजर व्हायचा तयारी असेल तर आणला जातो. हे नीट समजून घ्या. एवढा माज कशामुळे आहे, त्याची कारण, त्याची पाळमुळं आपण समजून घेतली पाहिजे. प्रशासकीय सपोर्ट या गुंडांनी मिळवला, प्रशासकीय सपोर्ट. संख्या एवढी नाही बांधवांनो, या गुंडांची आणि त्यांच्या पाठीराख्यांची संख्या एवढी नाही, पण प्रशासकीय पाठबळ मिळवलं. अरे तुमचा इन्स्पेक्टर तुमच्या खिशात, तुमचा डीवायएसपी तुमच्या खिशात, काय करणार आहे तुमच्याकडे संख्या असून?
या प्रशासकीय पाठबळाच्या जीवावर तिथे नंगानाच चाललेला आहे. म्हणून खंडणीचा गुन्हा दाखल होतो, आरोपी अटक होत नाही. म्हणून अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न होतो, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला जात नाही. अरे वाल्या कराडचा पोरगा, त्याच्यावर पोक्सोची फिर्याद दिली गेली, ती फिर्याद नोंदवली गेली नाही. हे कशाच्या भावावर? आणि कोट्यावधीच्या प्रॉपर्ट्या, इतका नंगानाच, इतका दहशत, इतकी दहशत का गुन्हे नोंदवून घेतले जात नाहीत. जो कोणी गुन्हा नोंदवला जाईल त्याच्यावरच खोटे गुन्हे दाखल केले जातात. ही तिथली कार्यपद्धती नीट समजून घ्या.